सुद्धा विद्यापीठामध्ये आहेत आणि वारंवार खरं तर येण्याचा योग त्यांच्यामुळं मला लाभतोय. मागच्या अनेक वर्षापासून या शिबिराला यायचं या ठिकाणी घडतंय. त्यानंतर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले मान्यवर माजी सभापती माधवराव कोळगावे, त्याचबरोबर भगवानजी जाधव, प्रतापजी रेड्डी, उमाकांत मळभागे, या नगरीच्या सरपंच बायनाबाई साळुंकेताई, त्याचबरोबर उपसंप सरपंच आमचे वर्गमित्र ॲडव्होकेट सोमनाथ नवते, माधवजी बेळेवाड ज्यांच्या प्रांगणामध्ये आपण हे शिबिर सात दिवस घेणार आहोत असे मुख्याध्यापक कृष्णा आलापुरेजी, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी ज्यांनी अहोरात्र परिश्रम घेत आहेत असे कार्यक्रमाधिकारी कदम सर आहेत, त्याचबरोबर बोळेगावे सर आहेत. त्यानंतर उपस्थित अनेक मान्यवर उपस्थित परिचयाचे आहेत, तिथं भुरे सर आहेत, कांबळे सर आहेत, जे आमच्या दयानंद कला महाविद्यालयातच लहानाचे मोठे झालेले आहेत. पुंडलिक जाधव सर, खरं तर त्यांचा खूप आग्रह होता, आज व्यस्तता होती, परंतु त्यांनी मला घेऊनच आलेले आहेत, त्याबद्दल त्यांचे आभार या ठिकाणी मानतो. महाविद्यालयाचे शानमान ज्याला म्हणता येईल असे आमचे संगीतातले मित्र राहुल देव कदम सर, बाकी सर्वच मान्यवर उपस्थित शिक्षक, सगळ्यांचीच नावं घेणे आता समय संकोचामुळे मी टाळतो, परंतु असं असलं तरी तुम्ही सगळे अंतर्मनात माझ्या आहेत आणि ज्यांच्या खांद्यावर संपूर्ण देशाची धुरा आहे असे स्वयंसेवक बंधू भगिनींनो, फार वेळ बोलणार नाही, ऊन लागतंय, जेवणाची वेळ व्हायची शक्यता आली जवळजवळ, परंतु दोन चार गोष्टी फक्त तुम्हाला सांगतो की राष्ट्रीय सेवा योजना एक खूप छान अशा प्रकारचा एक प्लॅटफॉर्म आहे ज्या माध्यमातून तुम्हाला खूप उच्च शिखरावर पोहोचता येऊ शकतं. आणि मला खरं तर आठवतं तुमचा तुम्हाला पाहिल्यानंतर माझा भूतकाळ, एकोणीसशे त्र्याण्णव साली भूकंप झालेला होता आणि या भूकंपामध्ये पहिल्यांदा चिंचोली जोगन नावाचं जे गाव आहे तर त्या ठिकाणी मला शिबिरामध्ये सहभागी व्हायची संधी मिळाली आणि वेदनेशी नातं जे जोडलं ते कायमचं जोडलं गेलं. आणि तेव्हापासून अगदी B A first year, second year, third year असेल, M A first part, second part, चार पाचही वर्षी मी अत्यंत सक्रियपणे राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये सहभागी होत गेलो. आणि खरं तर माझ्या आयुष्याला कलाटणी किंवा जीवनाला आकार देण्याचं काम या राष्ट्रीय सेवा योजनेने केलेलं आहे. काम करत असतानाच आम्ही वेगळ्या प्रकारची नाटकं बसवायची, गाणी तयार करायचे, समूहगीतं, उषःकाल होता होता काळ रात्र झाली, आपल्याला माहित आहे ते गाणं भूकंप झाल्यावर आम्ही म्हणायचो. आणि बसल्या बसल्या सांगायचं की तू ही भूमिका निभावायची, तुला ही भूमिका निभावायची, आणि पाहता पाहता त्यातला एक अभिनेता त्या ठिकाणी जागा झाला आणि अनेक नाटकातून, चित्रपटातून मला पुढे काम करण्याची संधी मिळाली.
पहिल्यांदा व्यासपीठावर उभं राहण्याचं जे सभाधीटपणा जो होता तो राष्ट्रीय सेवा योजनेच्याच व्यासपीठावर मिळाला. आणि आज मला सांगायला आनंद आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करिअर गायडन्स असेल, अभ्यास कसा करावा असेल, राष्ट्रीय सेवा योजना असेल, तर अशा वेगळ्या प्लॅटफॉर्मवरून आज हजारो लोकांपुढे मला गाण्याची आणि भाषण करण्याची संधी मिळते आणि त्याचा पाया जो आहे तो राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि त्याचबरोबर अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत, जसं की पोवाड्याचा आता उल्लेख सरांनी केला की मतदान जनजागृतीच्या काळामध्ये अनेक पोवाडे तयार केले आणि त्याचा प्रचार प्रसार झाला आणि अगदी दिल्ली आकाशवाणी केंद्रावर सुद्धा अडीच मिनिटाची बातमी तर त्या ठिकाणी माझ्या पोवाड्याची लागलेली होती. कोरोना झाला आणि कोरोना काळामध्ये सुद्धा जनजागृतीपर असे पोवाडे निर्माण केले. अर्थात ही सामाजिक संवेदना जी जी आहे किंवा हे जे भान आहे ते खरं तर मला मिळालं ते राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून. दोन हजार तेवीसला मला राज्य पुरस्कार मिळाला, महाराष्ट्र शासनाचा एक लाख रुपये पुरस्कार धनराशी त्या ठिकाणी मला मिळाली. म्हटलं असतं तर त्याचे मस्त काहीतरी लाडू, गुलाबजामुन, पेढे आणून ते पैसे संपवले असते, परंतु महाविद्यालयामध्ये जे एच I V पीडित मुलं आहेत, जे अनाथ मुलं आहेत, जे कोरोनाच्या माध्यमातून जे अनाथ मुलं झालेले आहेत, अशा सर्व मुलांचं पालनपोषण करण्याचं त्यांचं दायित्व ज्याला म्हणू, जबाबदारी ज्याला म्हणू आपण, तर ते घेण्याचं मी काम केलं. आणि त्याचाच परिणाम म्हणून आता पाच सप्टेंबरला राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार या ठिकाणी मला प्रदान करण्यात आला. तर ही जी संघर्ष किंवा जी परिश्रम आहे ते परिश्रम खूप महत्वाचे आहेत. येणाऱ्या काळामध्ये खरं तर तुम्हाला सुद्धा खूप चांगल्या प्रकारची संधी आहे. इथं बसलात शिबिरामध्ये आणि आलात तर एखादं वाक्य सुद्धा तुमच्या आयुष्याला स्पर्श करून जाईल आणि तुमचं आयुष्य बदलून टाकू शकतं. जसं मी आता सांगितलं की बी ए फर्स्ट इयर त्र्याण्णव पासूनचा हा जर आढावा घेतला तर वेगळ्या प्रकारे अविरत परिश्रम करण्याची एक सवय मला लागली. सामाजिक संवेदना ज्याला म्हणू, लग्न झाल्यानंतर खरं तर आपण बऱ्याच वेळा कुठं तर काश्मीरला, महाबळेश्वरला बायकोला घेऊन जायची आपल्याकडे पद्धत आहे, परंतु मला सांगायला अभिमान आहे की लग्न झाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी बाबा आमटेच्या आनंदवनाच्या आश्रमात आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि तिथं बाबा आमटेंचा आशीर्वाद आम्ही तिथं घेतलेला आहे. प्रकाश आमटे असतील, विकास आमटे असतील, मंदा ताई असतील, या सगळ्यांच्या भेटी खरं तर त्या काळामध्ये मला झाल्या. आणि हीच एक समाजाच्या प्रती आपण देणं लागतो. जे जन्मलेलं आलेलं एक फूल असतं गुलाबाचं, त्याचं आयुष्य खरं तर चार दिवसाचं असतं, परंतु सगळ्याला हसून टाकून देतं. समजा त्याला कुणीतरी तुरडून टाकलं, चुरगळून टाकलं तर कदाचित त्याच्या पायाला सुद्धा सुगंधित करण्याचं काम ते गुलाबाचं फूल करतं. जे चार दिवसाचं आयुष्य असलेलं गुलाब इतकं छान जगत असेल तर आपलं तर आयुष्य किती तर मोठं आहे. आणि मग या जन्मामध्ये आपण नेहमी सांगत असतो की श्वान ही भरती पोट बापुडे चगळून या तुकडे शेणामध्ये बांधून इमडे नांदती शेणकडे. म्हणजे टाकलेले तुकडे चगळून कुत्रा सुद्धा जीवन जगत असतो, परंतु आपल्याला कुत्र्यासारखं किड्या मुकोड्यासारखं जीवन नाही तर माणसाचं जीवन आपल्याला लाभलेलं आहे. आणि या आयुष्यामध्ये आपल्याला खूप छान पद्धतीने, चांगल्या पद्धतीने काम करता येतं का याचा विचार आपण करणं म्हणजे एन एस एसचा प्लॅटफॉर्म आहे. वेगळ्या प्रकारचे शिबिर होत असतात.
त्या शिबिरामध्ये आपण सहभागी झाला पाहिजे. हे सात दिवसाचं तर शिबिर आहेच आहे, परंतु आता उत्कर्ष काही दिवसात होईल, सोलापूरला आहे पाच सहा सात तारखेला. त्या ठिकाणी तुम्ही विद्यापीठात जर गेलात तर तिथं तुमचं सिलेक्शन झालं तर तुमची कला तिथं सादर करणार आहेत. प्रेरणा नावाचं शिबिर आहे. त्यानंतर आर डी सारखा विषय आहे, ज्या आर डीच्या माध्यमातून मला आनंद आहे की अकरावी बारावीमध्ये मी एका मुलाला पाठवलं होतं आर डीच्या परेडसाठी, कोल्हापूरला तो गेला, पण तिथं काही त्याची पुढं निवड झाली नाही. परंतु आज जर बघितलं तर एन एस एसचा तो मेन कमांडर आहे, तो आता थर्ड इयरला आहे आणि ती एक आवड त्याला त्या ठिकाणी निर्माण झाली आणि त्या माध्यमातून एक अतिशय चांगली भूमिका तो निभावतोय. सचिन उपाडे नावाचा एक विद्यार्थी एन एस एसच्या माध्यमातून आला आणि परवा मी पुण्याला गेल्यानंतर सहज भेट झाली, सवाई गंधर्व महोत्सवाला गेलो आणि स्टेटसला टाकलं मी आलोय पुण्यात, आणि त्याला खूप आनंद झाला आणि तो त्या कॅम्पसमध्येच होता आणि त्याने ते सगळा कॅम्पस मला फिरून दाखवला आणि दाखवल्यानंतर त्यांनी एक दोन तीन गोष्टी मला खूप सांगितल्या ज्या की आपल्याला सुद्धा खूप महत्वाच्या आहेत. तो म्हणाला की सर, मी असंच एक दिवशी असं रस्त्याने जात असताना एक भिकारी एका हॉटेलमध्ये गेला आणि भीक मागायला लागला. त्याला भूक लागलेली होती, परंतु त्या हॉटेल हॉटेलच्या मालकाने त्याला हाकलून दिला आणि धाड दिवशी तो जमिनीवर कोसळला आणि कोसळल्यानंतर त्या ठिकाणी एक गाडी आली आणि त्याच्या हातावरून निघून गेली आणि त्याचा पाय हात जो आहे तो कायमचा अपंग झाला आणि ती गोष्ट त्याच्या जिव्हारी लागली. अर्थात तो काही फार श्रीमंत घरचा होता असं नाही, तो वेगळ्या प्रकारचे जिमचे वगैरे किंवा योगाचे वगैरे ट्रेनिंग तो देतो आणि त्या मिळालेल्या पैशातून त्यांनी ठरवलं की आठवड्यातून एक दिवस जे रस्त्यावरचे पुण्यामधले जे भिकारी आहेत त्या भिकाऱ्यांसाठी मला काही मदत करता येईल का, त्याला काही जेवणाची थाळी देता येईल का, आणि अशा पद्धतीचं तो काम करतोय. म्हणजे गोष्ट एखादी छोटीशी असते परंतु त्यातून एक मोठा संदेश आपल्याला देता येते की एन एस एस मध्ये तुम्ही आल्यानंतर सुद्धा दुसऱ्याच्या कामाला ज्यावेळेस आपण पडू तर त्यावेळेस मला वाटतं की निश्चितच त्याचा फायदा आपल्या आयुष्यामध्ये होऊ शकतो. खूप चांगली उदाहरण आपल्याला सांगता येतील की हे समाज जीवन जे आहे ते समाजाच्या जीवनासाठी ज्यावेळेस आपण काम करायला लागतो तर मला वाटतं खूप महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे स्वप्नामध्ये दिलेल्या वचनाची पूर्तता करणारा राजा हरिश्चंद्र या भूमीमध्ये जन्माला आला. कवचकुंडल आपली सर्वस्व हे माहीत असताना सुद्धा त्या कवचकुंडलाचं दान करणारा कर्ण या भूमीमध्ये जन्माला आला. त्याचनंतर दधीची नावाच्या एका दानवानं आक्रमण केल्यानंतर त्या ऋषीची हाडं खरं तर त्या ठिकाणी दान केल्यानंतर किंवा त्या हाडाचा अस्त्र म्हणून वापर केल्यानंतर तो दानव मरणारा हे कळाल्यानंतर त्या दधीची ऋषीने आपल्या हाडाचं म्हणजे आपल्या सर्वस्वाचं त्या ठिकाणी दान केलं. शिबिराजाची आपल्याला गोष्ट माहीत आहे की इंद्रदेव ज्यावेळेस प्रत्यक्ष परीक्षा घ्यायला आले तर त्यावेळेस त्यांनी स्वतःचं मांस कापून त्या तराजूमध्ये ठेवला आणि एक वेळ अशी आली त्या कबुतरापेक्षा सुद्धा त्या ठिकाणी त्याचं पारडं जड झाल्यानंतर तो स्वतः त्या ठिकाणी त्या तराजूमध्ये बसतो आणि आपल्या सर्वस्वाचा त्या ठिकाणी समर्पण करतो. तर ही जी त्यागाची भूमी आहे आपली, ही त्याग आपल्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आला पाहिजे, तर ती त्या तरच आपल्याला खरं तर त्या जीवनाला अर्थ प्राप्त होतो. त्याच्यानंतर आपल्याला आजूबाजूलाही काही उदाहरणं आपल्याला सापडतील की जसं की गिरीशजी प्रभुणे आहेत, मंगरुळ गाव आहे आपल्याला इकडे तुळजापूरच्या जवळ, तर त्या ठिकाणी एकदा आपल्या लातूर आणि या रेल्वेने ते जात होते आणि जात असताना बार्शीच्या जवळ एक पोलीस इन्स्पेक्टर आला आणि त्यांनी धाडधाड गोळ्या घालून दोन पारध्याच्या पोरांना मारून टाकलं.
कारण त्या ठिकाणी चोरी झाल्यानंतर पारध्याची पोरं चोरी करतात असा एक शिक्का दुर्दैवाने त्यावर बसला होता. आणि त्यानंतर तरणीबाण ही दोन पोरं ज्यावेळेस मृत्युमुखी पडली तर त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की त्या पोलीस इन्स्पेक्टरला कुठेतरी राष्ट्रपती पदक प्राप्त करायचं होतं, त्यामुळे त्यांनी नाईलाजानं त्या दोन पोरांचा एन्काउंटर केलेला होता. आणि ही गोष्ट ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आली तर त्यावेळेस त्या पारध्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी काम करायला सुरुवात केली. आणि आज आपण त्या बघतो तर ती पारध्याची मुलं अतिशय सशक्त झालेली आहेत, समाजामध्ये एक नागरिक म्हणून त्या ठिकाणी जीवन जगायला लागलेली आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने एक I S अधिकारी सुद्धा त्या पारध्याच्या मधून आता निर्माण झालेला आहे. तर अशा प्रकारे गिरीश प्रभुणे आपल्यामधून निर्माण झाले पाहिजे. त्याच्यानंतर गिरीश कुलकर्णी म्हणून आहेत, जे अहिल्यादेवी नगर अहमदनगर ज्याला आधी नाव होतं, तर त्या ठिकाणी ज्या वेश्या व्यवसाय करणाऱ्या ज्या महिला होत्या त्या मुलांच्या पालन पोषणाचा आणि संगोपन करण्याची जबाबदारी त्यांनी घेतली आणि ती मुलं आता चांगल्या प्रकारे जीवन जगता आहेत. त्यानंतर लांब नाही, आपल्या निलंग्या तालुक्यामध्ये आन्सरवाडा नावाचं गाव आहे आणि ज्या ठिकाणी नरसिंग झरे नावाचे एक शिक्षक आहेत आणि ते नरसिंग झरे तिथे एक समाज आहे, गोविंद गोपाळ नावाचा समाज आहे. तर त्या गोपाळ समाजाचा असा आहे की त्या ठिकाणी त्यांना ताजं अन्न दिलेलं ते पचत नव्हतं. गावामध्ये सगळं अन्न गोळा करायचं एका मोठ्या पातेल्यामध्ये, ते कुजवायचं, इटवायचं त्याला आणि विटल्यानंतरच ते खाल्ल्यानंतर ते पचत होतं. अशा प्रकारचा हा गोपाळ समाज, ज्याला आधार कार्ड नव्हतं, शिक्षणाची वाट काय आहे ती माहीत नव्हती, परंतु त्यासाठी त्या माणसाने खूप मोठा प्रयत्न केले, परिश्रम केले आणि आज ते अतिशय स्वतःच्या पायावरती उभे आहेत. त्यांचं एक बँड पथक तयार केले आणि महाराष्ट्रातल्या देशातल्या जिथे जिथे बँड स्पर्धा होतात त्यामध्ये त्यांचा पहिला नंबर येतो. ज्या महिला होत्या त्यांना शिवणकला त्या ठिकाणी शिकवण्याचं काम केलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा एक समाज निर्माण करण्याचं काम केलं. त्यानंतर दुसरं एक शेवटचं उदाहरण सांगतो की रवी बापटले जे आमच्या दयानंद कॉलेजचे विद्यार्थी होते आणि त्यांनी पाहिलं की जे एच I V बाधित मुलं आहेत तर त्यांना कोणी सांभाळत नव्हतं, गावामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना हद्दपार केलं जात होतं. तर अशाही ठिकाणी त्या सेवालयातल्या मुलांना घेऊन अतिशय चांगल्या प्रकारे त्यांचं पालनपोषण केलेलं आहे आणि आज आपण बघतो की त्यांचा विवाह लावून देण्यापासून तर त्यांना चांगल्या पद्धतीने सेटल करण्यासाठी त्यांनी कार्यक्रम पण एक सांस्कृतिक कार्यक्रम तयार केलेला आहे, ज्या माध्यमातून त्यांचं एक चांगलं आनंदी जीवन त्यांच्या वाट्याला आणून देण्याचं काम त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. तर हे सगळं करत असताना आपल्याला प्रामाणिक राहायचं आहे, अतिशय सिरियसली राहायचं आहे. वन लाईफ वन चान्स, एक जीवन एक संधी आहे, पुन्हा आयुष्य नाही आहे. आणि ही भान आपण ज्यावेळेस ठेवू तर त्यावेळेस निश्चितच येणाऱ्या काळामध्ये तुमचंही नाव लौकिक होऊ शकतो. मग अगदी राष्ट्रपती पुरस्कार सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी प्राप्त होऊ शकतो. कारण मी सांगितलं की एक खेड्यातला बॅक बेंचर असलेला एक मुलगा होतो, कधीही मला फार शाळेबद्दल अभ्यासाबद्दल काही रुची नव्हती. दहावीला मी गणितात नापास झालेला विद्यार्थी आहे. पण आज जर आपण बघितलं तर संपूर्ण देशभरामध्ये एक वेगळी ओळख, कारण एक कोटी शिक्षक पूर्ण देशभरामध्ये आहेत आणि एक कोटीमध्ये फक्त पंचेचाळीस लोकांना हा पुरस्कार दिला जातो, म्हणजे किती उंची आहे त्याची आपल्याला लक्षात येते.
आणि खरंच <clears throat> त्या ठिकाणी शिक्षण मंत्र्यांनी तेच सांगितलं की कसलाही वशिला चालत नाही, तुमचं काम तुम्हाला दाखवायचं आहे. अर्थात हे काम करत असताना गेल्या अनेक वर्षापासून मी ते प्रयत्नात होतो. बऱ्याच वेळा आपण प्रयत्न करतो आणि लगेच सोडून जातो. एखादी स्पर्धा परीक्षा घेतो, जमत नाही झालं की सोडून देतो आपण. तर तसं न करता गेल्या म्हणजे दोन हजार एकोणीस पासून मी प्रयत्नात होतो. दोनदा तीनदा माझं चार वेळा नामांकन दिल्लीला झालं होतं. एकशे आठ पैकी फक्त सहा लोकांचं नामांकन दिल्लीला होतं. तर त्यामध्ये माझं नाव वारंवार येत होतं, परंतु पुन्हा माझा नंबर लागत नव्हता. एकतर मी ग्रामीण भागातला नव्हतो, हा माझा ड्रॉबॅक होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी ज्युनियर कॉलेजला होतो. खरं तर मॅक्झिमम पुरस्कार जर बघितला तर हे सगळे शाळेतल्या शिक्षकांना, जिल्हा परिषदच्या शिक्षकांना देण्याचं काम खरं तर चालू होतं. परंतु वेळ लागला, परंतु परिश्रम आणि सातत्य ज्याला म्हणू आपण, ते सातत्य मी या ठिकाणी सोडलं नाही. योगायोगानं मोदी साहेबांची भेट झाली आमची चार तारखेला, चार सप्टेंबरला. तर त्यांनीही सांगितलं की आता आपल्याला तुम्हाला ब्रँड अँबॅसेडर म्हणून काम करायचं आहे, जे आपली जी पिढी आहे ती अतिशय सुदृढ करायची आपल्याला. तर त्यामुळे फिट इंडियाचं सांगितलेलं आहे. आता मला सांगायचं की किती योगा आणि प्राणायाम करतात, जरा हात वर करा सगळेजण, जिथे ज्यांनी ज्यांनी रोज योगा प्राणायाम करतात अशी मुलं. एक दोन विद्यार्थ्याची नाव हात वर येत आहेत. म्हणजे बघा, हे एकवीस जून जो सगळ्या जगभराला आपण त्या ठिकाणी दिला, जागतिक योग दिन सगळ्या जगभर आता मोठ्या आनंदाने साजरं करतंय सगळं जग. आणि आपल्याकडे तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकला अशी अशी म्हणण्याची वेळ आलेली आहे. तर त्यामुळे आपल्याला जर चांगल्या पद्धतीने जीवन जगायचं, आनंदी जीवन जगायचं, सदृढ जीवन जगायचं, तर तुम्हाला निश्चितच येणाऱ्या काळामध्ये खूप चांगल्या प्रकारे योगा प्राणायाम करता आला पाहिजे. आता पत्रिकेमध्ये बघितलं की सोमवारी तुम्हाला ध्यानधारणा शिकवली जाणार आहे. आणि खरं तर उद्या सुद्धा एक महत्वाचा दिवस आहे. कुठला दिवस आहे माहित आहे का आपल्याला? फक्त दिवस माहित असतात व्हॅलेंटाईन डे, आपल्याला माहित असतो रोज डे, बरोबर आहे. त्यानंतर आता लवकरच येणारा एकतीस डिसेंबर, डॉल्बी वाजवायची, अपेय पे प्राशन करायचं, धिंगाणा करायचा है ना, अभक्ष भक्षण करायचं, एन्जॉय करायचं. पण ऍक्च्युली आपली ती संस्कृती नाही मित्रांनो, है ना. आपली संस्कृती ते संवर्धन करण्याचं काम सुद्धा आता प्राचीन ज्ञान परंपरा आपल्याला सांगितलेली आहे, ते आपल्याला संवर्धन करायचे आहे. तर उद्याचा जो दिवस आहे तो जागतिक ध्यान दिवस आहे. ते गेल्या वर्षापासून सुरू झालं, आता हे दुसरं वर्ष आहे. आणि सगळ्या जगभरामध्ये आता सगळं ध्यानाचं जे महत्व आहे, म्हणजे जसं फळ्यावर आपण लिहिलेलं असतं आणि ते खोडून डस्टर जसं काम करतं, तसं आपल्याला ध्यान हे खरं तर काम करत असतं. तर त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला रोज मेडिटेशन करायचं, ज्या माध्यमातून आपले आपलं आरोग्य चांगलं राहू शकतं. दुर्दैवाने आमच्या हातामध्ये मोबाईल नावाचं एक खापर आलेलं आहे आणि वारंवार आपण तासन तास, जसं आपल्या बॉडीचा वेगळा पार्ट आहे है ना, लिव्हर जसं आहे, किडनी आहे जसं आहे, ब्रेन आहे, या पद्धतीने दुर्दैवाने आमचं मोबाईल सुद्धा महत्वाचा पार्ट झालेला आहे. आणि ज्या गप्पा आम्ही खरं तर कधीतरी वर्गात सर नाही आले तर आम्ही गप्पा मारायचो, एखादा विषय घेऊन बोलायचो, परंतु आता प्रत्येकजण मानाखाली घालून या ठिकाणी मोबाईलमध्ये व्यस्त असतो. परंतु मला आनंद आहे की एकही मुलगा किंवा मुलगी आत्ता बघत नाही, परंतु नंतर घरी गेल्यानंतर तर प्रत्येक जणांच्या हातात तो मोबाईल आलेला आहे आणि वाट लागस तर व्हॉट्सॲपने विनोदानं सांगत असतो, जीव जायस तर जिओ, लुडकून जायस तर लुडो. आई आजीची काळजी करण्यापेक्षा पबजीमध्ये आपण खरं तर मशगूल असतो. आणि अशा पद्धतीने आपण भलेही आपलं स्वतः स्वतःचा फेस न बघता बरी मोठी फेसबुकवर आपण पोस्ट टाकत असतो. आणि कधी काळी आपण बघितलं की कराग्रे वसते लक्ष्मी कर मध्ये तू सरस्वती कर मुले तू गोविंदू प्रभाते कर दर्शनम म्हणायचं. पण आता काळ बदललाय. प्रभाते काय प्रभाते करदर्शनम म्हणण्याच्या ऐवजी प्रभाते करदर्शनम म्हणण्याच्या ऐवजी आपल्याला म्हणायचं की करवस्ते तू मोबाईल, कर मध्ये तू व्हॉट्सॲपम, कर मुले तू इंस्टाग्रामम, प्रभाते मोबाईल दर्शनम, अशी एक दुर्दैवाने संस्कृती आलेली आहे. तर त्यामुळे आपला वेळ खूप चाललेला आहे, त्याचं भान आपण ठेवलं पाहिजे. चांगल्या गोष्टीसाठी आपण नक्की त्या मोबाईलचा वापर आपण करूया. त्याच्यानंतर एक हजार कोटीचं तेल आपल्याला बाहेरून मागावं लागतं असं सांगितलं मोदी साहेबांनी. तर हे तेल वाढल्यामुळं आपल्या कोलेस्ट्रॉल वाढतं आणि लवकरात लवकर अतिशय म्हणजे आता आमच्याकडं बारावीचा मुलगा आता एक आठ पंधरा दिवसाखाली तो एक्सपायर झाला. कारण काय तर त्याचा एकदम हृदयविकाराचा त्याला तीव्र झटका आला. म्हणजे बारावी म्हणजे सोळा सतरा वर्षाचं वय आणि एवढ्या कमी वयात जर अटॅक येत असेल तर आपल्याला सजग व्हायचंय, जागरूक व्हायचंय. तर त्यामुळे मैदानी खेळ करूया, चांगला योगा प्राणायाम आपण करूया, मोबाईलपासून थोडंसं दूर राहूया, मोबाईलचा वापर चांगल्या कामासाठी आपण करूया. सांगण्यासारखं खूप सारं आहे, परंतु यातल्या दोन तीन जरी गोष्टी आपण लक्षात ठेवल्या तर खूप मला आनंद होईल, एवढं येण्याचं माझं सार्थक होईल. तुम्हाला तुमच्या भावी जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी संजय वाघमारे सर, त्याचबरोबर सर्व प्राध्यापकांनी या ठिकाणी मला निमंत्रित केलं त्याबद्दल त्यांचे ऋण व्यक्त करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने माझं ऐकून घेतलं त्याबद्दल तुमचेही मनापासून आभार व्यक्त करतो. खूप साऱ्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.